नमस्कार, मी नीलम आणि आपण पाहत आहात U C N act twenty news. Jayakwadi जलाशयामध्ये तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. काही दिवसांपूर्वी अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी याबाबत पत्रकारांना माहिती दिली होती, पण या प्रकल्पाला विरोध होत असून जायकवाडी मच्छीमार बचाव कृती समितीनं या विरोधात आज धरणे आंदोलन केलं. समस्त कहार, भिल्ल, कोळी, भोई आदी समाजांच्या संघटनेनं हरकत घेत हा सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर आम्हाला मासे पकडता येणार नाहीत, तसेच माशांच्या पैदाशीवरही त्याचा विपरीत परिणाम होणार असल्यानं सरकारनं हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी केली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
तुमच्या डोक्यात आहे की रोखला पाहिजे म्हणून उपस्थिती दिलेली आहे, त्याबद्दल परत एकदा तुमचा काय करणार. तर हे मिळवण्यासाठी आज जे हे आपण धरणे आंदोलन केलेलं आहे.
सौर ऊर्जा प्रकल्प, तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प हा जो केंद्र सरकारचा होऊ घातलेला आहे, त्यामुळे त्या ठिके ठिकाणचे जे मच्छीमार बांधव आहेत हे पूर्ण उपासमारीची वेळ त्यांच्यावरती येणार आहेत. जवळजवळ तीस हजार कुटुंब या धरणावरती अवलंबून आहेत. त्यांचा परिवाराचा जर विचार केला तर दोन ते अडीच लाख हा परिवार त्या उपजीविका त्या धरणावरती भागवतो आहे. तर हा जर सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर निश्चितच या समाजासाठी जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळं केंद्र सरकारला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा प्रकल्प रद्द करावा. जर हा प्रकल्प रद्द झाला तर जे पिण्याचं पाणी आहे हे पूर्णतः दूषित हो होणार आहे आणि हा दूषित पाणी झाल्यामुळं रोगराईलाही सामोरं जावं लागणार आहे.
याबाबत आपण पैठणमध्ये एक मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यानंतर आपण तहसीलदाराला निवेदनही दिलं. त्याच्यात पुढे काय झालं?
फक्त शास तहसीलदाराला आम्ही त्यावेळेस निवेदन दिलं, पैठणला एक जवळजवळ भव्य असा मोर्चाही काढला, पण शासनाकडून म्हणावं तसं पूर्णतः प्रतिसाद मिळालेला नाही आहे. फक्त यावरती कारवाई आजपर्यंत झाली नाही, फक्त असं शासनाचं सांगणं आहे. पण एकीकडं शासन टेंडरची प्रक्रिया राबवत आहे, एकीकडं गाफीलपणा ठेवून ही टेंडरची प्रक्रिया राबवत आहे.
याबाबत राज्य सरकारने सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहे. टेंडर प्रक्रिया सुरू झालेली आहे. याच्यात दोन मतप्रवाह आहेत तुमच्या समाजामध्येच. एक मतप्रवाह म्हणता होऊ द्या, एक जण विरोध करताय, काय सांगाल? समाजाची एकी कशी निघून दिसून येणार?
नाही, आमच्या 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 समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही आहे. हा स प्रोजेक्ट हा पूर्ण आता केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकार हा आता हे शासन फक्त हा एक जो भांडवलदारी लोकांनाच फक्त हा असा पक्ष घेऊन चालतो आहे की गोरगरीब जनतेला न्याय कसा मिळणार आहे की जनते.
केंद्रीय मच्छीमार मंत्री रुपाला यांच्याशी आम्ही ज्यावेळेस याबाबत चर्चा केली, त्यांनी सांगितलं का मी या समाजाला वाऱ्यावर सोडणार नाही, पण निविदा प्रक्रिया चालू झाली आहे.
हो, मग तेच सांगायचं की एकीकडं समाजाला गाफील ठेवायचं आहे, एकीकडं निविदा प्रक्रिया करायची आहे. आपल्या केंद्राच्या लेवलवरती सगळ्या प ज्या ज्या ना हरकत प्रमाणपत्र लागत आहेत किंवा ना हरकती लागत आहेत त्या उपलब्ध करायच्या आहेत आणि एकीकडं समाजाला म्हणजे फोडा आणि राज्य करा अशी या शासनाची रणनीती आहे. पण या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही या समाजामध्ये भेदभाव नाही, हा समाज एकवटला आहे आणि शेवटपर्यंत प्राणाची आहुती गेली तरी हरकत नाही, पण हा प्रकल्प हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार.